एकनाथ शिंदे यांचा पक्षच मुख्य शिवसेना असल्याचं निरीक्षण राहुल नार्वेकर यांनी नोंदवलं, तर शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटाचे प्रत्येकी 16 आमदार पात्र ठरवले.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी बुधवारी शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर अंतिम निकाल जाहीर केला. या निकालात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाला मोठा दिलासा मिळाला आहे. एकनाथ शिंदे यांचा पक्षच मुख्य शिवसेना असल्याचं निरीक्षण राहुल नार्वेकर यांनी नोंदवलं. त्यामुळं ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना मोठा झटका बसला आहे. विधानसभा अध्यक्षांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे सर्व 16 आमदार पात्र ठरवले आहेत. त्यामुळं एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या आमदारांना खूप मोठा दिलासा मिळाला. शिवसेनेच्या 16पैकी एकाही आमदाराला अपात्र ठरवता येणार नाही असं राहुल नार्वेकर यांनी निकाल वाचताना स्पष्टपणे सांगितलं. विशेष म्हणजे भरत गोगावले यांची प्रतोद म्हणून नियुक्ती देखील विधानसभा अध्यक्षांनी वैध ठरवली आहे. आमदार संपर्काच्या बाहेर गेले केवळ याच कारणास्तव आमदारांना अपात्र ठरवता येणार नाही. शिवाय ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर, रवींद्र फाटक यांनी सुरतमध्ये एकनाथ शिंदे यांची भेट घेतली हेही सिद्ध झालं. सत्तांतराच्या काळात खरा पक्ष हा शिंदेंचा असल्याचं सिद्ध झाल्यानं 21 जून 2022च्या शिवसेना विधिमंडळ पक्षाच्या बैठकीतील गैरहजेरीच्या मुद्द्यावर अपात्रता ठरवता येणार नाही असं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर निकालाचं वाचन करताना म्हणाले. 21 जून 2022 रोजीचा ठराव संमत केल्यानं शिंदे शिवसेना अपात्र ठरतील असं म्हणणं योग्य ठरणार नाही. प्रतिस्पर्ध्याचा गट उदयाला आला तेव्हा शिंदे गट हाच खरा राजकीय पक्ष होता हा निष्कर्ष लक्षात घेता याचिकाकर्त्यांचा दावा फेटाळण्यात आला. भाजपसोबत संगनमत करून काम केल्याचं पुढचं कारण म्हणजे निव्वळ आरोप आहे. त्यासाठी त्यांनी कोणतेही कागदोपत्री पुरावे दिलेले नाहीत. पक्षविरोधी विधानाबाबतही पुरावे दिलेले नाहीत. याबाबतचं वृत्त केवळ अफवा आहे असं निरीक्षण राहुल नार्वेकर यांनी नोंदवलं. निवडणूक आयोगाकडे उद्धव ठाकरे गटानं सादर केलेल्या दाव्यातही तफावत आहे. एकीकडं ते सांगतात पक्षाची बैठक शिवसेना भवनात झाली, तर दुसरीकडं सांगतात तीच बैठक ऑनलाईन झाली होती. त्यामुळं त्यांची कागदपत्रे संभ्रम निर्माण करणारी आहेत.
21 जून 2022 रोजी विधिमंडळ सचिवालयाकडे असलेल्या नोंदीनुसार शिंदे गटाकडे बहुमत दिसत आहे. त्यामुळं शिंदे गट हा त्या दिवशी खरा शिवसेना पक्ष असल्याचं दिसून येतं, असंही नार्वेकर म्हणाले. 21 आणि 23 जून 2022 या दरम्यानची शिंदे गटाची पत्रे विधिमंडळ सचिवालयात आहेत. या दिवशी शिंदे गट हाच खरी शिवसेना, भरत गोगावले यांची प्रतोदपदी नियुक्ती वैध आहे, एकनाथ शिंदे यांची गटनेतेपदी नियुक्ती ही वैध आहे, असा मोठा निकाल राहुल नार्वेकर यांनी दिला. तर ठाकरे गटाचे 16 आमदारही राहुल नार्वेकर यांनी पात्र ठरवले.